श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची इच्छा पूर्ण हो, आजचा दिवस तुम्ही प्रत्येक क्षणामध्ये हसत राहो, ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या मनापासून सर्वांचं परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता पावसाचं वातावरण चालू आहे आणि पावसाचं वातावरण चालू असल्यानंतर प्रत्येक घरामध्ये असा दमट वातावरणाचा म्हणजे दमट वास येतो आणि पूर्ण घरामध्ये ओलावा ओलावा आपल्याला वाटतो. आणि अशाच पावसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये बाहेर पूर्ण चिकचिक चिकचिक वातावरण असतो आणि अशाच याच्यामध्ये आपल्या घरामध्ये झुरळ येणं, कीटक येणं, गोगलगाय येणं, गोम येणं, परत असे छोटे छोटे किटाणू येणं, ते किटाणू आपल्या घरामध्ये खिडकीतून सुद्धा येतात, मुख्य दरवाजाच्या फटीतून सुद्धा येतात. आणि मेन म्हणजे आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक असते ती दूर होण्यासाठी पावसाळ्याच्या मान्यतेनं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि असं 12 महिन्यामध्ये सुद्धा एक शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये मिठाचा उपाय जो आहे तो शास्त्रामध्ये आणि असं नॉर्मल जीवनामध्ये सुद्धा मिठाला खूप खूप महत्त्व दिलेलं आहे. मिठाचं काम जे जसं आपण किचनमध्ये मिठाचा वापर करतो तसं मिठाला आयुर्वेदामध्ये सुद्धा मान आहे. आणि मीठ जे आहे तर हे नकारात्मक सोचून म्हणजे सोचतो आणि नकारात्मक ती नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरवतो. मिठाचे अनेक उपाय आहेत. तर या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना आपल्या दरवाजाच्या समोर मीठ टाका आणि सकाळी झोपेतून उठून त्याचा काय चमत्कार होतो तो स्वतः पहा. ही सविस्तर माहिती देणार आहे की शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण मिठाचा वापर कसा करावा आणि या मिठाचा वापर हा उपाय जो आहे तर हा उपाय केल्यानंतर याचे किती आपल्याला फायदे होतात या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. मिठाचा उपाय कसा करायचा, मिठाचा उपाय केल्याने हा उपाय करून सकाळी आपल्याला जो चमत्कार मिळणार आहे त्याचे जे फायदे होणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. संपूर्ण माहितीसाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये कट करू नका. व्हिडिओ आवडला असल्यास एक सेवा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. लाईक करायला 1 सेकंद लागतो. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. तुमची प्रतिक्रिया नक्की मला लिहून पाठवा. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आपल्या घरामध्ये पावसामध्ये पूर्ण ओलावा ओलावा आपल्याला जाणवतो. कितीही कपडे सुखे तुम्ही मशीनमध्ये टाकले तर त्या मशीनमध्ये कपडे टाकलेले पंख्याखाली सुकवले तरी पण एक दमट आणि त्याच्यामध्ये एक थंडगारपणा त्या कपड्यांमध्ये असतो, हे महिलांना माहिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसामध्ये आपल्या बाथरूममध्ये, आपल्या बाथरूमच्या मुख्य दरवाजावर, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आणि खिडकीतून आपल्या घरामध्ये जे जंतनाशक एक किटाणू असे असतात, बारीक बारीक असतात, छोटे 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 किटाणू असतात, ते मुख्य दरवाजापासून आणि खिडकीतून आणि आपले जे बाथरूमचा दरवाजा आहे तर नालीपासून ह्याच्यापासून छोटे छोटे किटाणू आपल्या घरामध्ये पसरतात. आता एखादा घाणेरडं म्हणजे असा नाला आहे आणि त्या नाल्यातून सुद्धा बेसिंगच्या पाईपातून ह्याच्यातून आपल्या घरामध्ये कॉक्रोच, किडे, काही ना काहीतरी गोम, गोगलगाय असं जंतुनाशक जे कीटक आहेत ते येत असतात. आता ते पावसामध्ये घराघरामधली ही कहाणी आहे. तर मिठाचा जबरदस्त उपाय रात्री झोपताना जर तुम्ही केला तर हा उपाय केल्यावर तुमच्या घरामध्ये सकाळी उठल्यावर तुम्ही चमत्कार बघू शकता. तर हे जे पावसामध्ये आपल्याला प्रॉब्लेम होतो, या प्रॉब्लेमपासून आपल्याला बसण्यासाठी काय करावं रात्री झोपताना? आता हा प्रॉब्लेम आपल्याला कसा करायचा? रात्री झोपायचं, आपण झोपताना काय करायचं, आपल्याला मीठ घ्यायचं. जे मीठ आपण किचनमध्ये जो आपल्या स्वयंपाकांमध्ये वापरतो ते मीठ घ्यायचं. दरवाजामध्ये, आता दरवाजा आपला लाकडाचा असतो, लाकडांच्या दरवाजामध्ये छोट्या छोट्या फट्ट्या असतात, छोटे छोटे होल असतात. खिडकीमध्ये सुद्धा छोटं होल असतं. छोटूशी एक सामट असली की त्या सामटीतून किडकं आपल्या घरामध्ये येतात. बाथरूममध्ये सुद्धा आज बऱ्याच घरामध्ये असं असतं की बाथरूमचा दरवाजा व्यवस्थित असतो, पण खालचा भाग असतो तर दरवाजाचा खालचा भाग पूर्ण म्हणजे असं त्याच्यामधलं लाकूड खराब झालेलं असतं, तो सडलेला दिसतो आपल्याला, पूर्ण त्याचा कवर निघलेला, सनमायका निघलेला, म्हणजे तो अर्धा भाग खालचा जो आहे ते एवढा भाग असा खराब झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये खूप खूप सारे असे म्हणजे कीटक बसलेले असतात, पण ते आपल्याला दिसत नाही कारण ते खूप लहान असतात. आणि आपल्या बाथरूमच्या याच्यातून ओलावा दिवसभर राहिल्यामुळे तो ओल्यामधून त्या आपल्याला गोगलगाय, गोम, छोटे छोटे ते हे येतात ना, ते सुद्धा आपल्या घरामध्ये फिरतात आणि त्याच्यावरलं जे नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्याला आजारी पाडते. त्याच्यापासून आपल्याला पोटाचे आजार होतात, पचनक्रिया बिघडते, आपण आजारी पडतो, त्याच्यापासूनच आपल्याला नको ते आजार उत्पन्न होतात. म्हणून याच्यावर काय करायचं, रात्री झोपताना आपल्या मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजापाशी एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आणि चमच्याने ते मुख्य दरवाजापाशी ज्या फटी आहे त्या फटीमध्ये आणि चौकटीच्या बाहेर अशी एक लाईन अशी व्यवस्थित आपल्याला मिठाची लाईन टाकायची आहे. नंबर 2, आपला बाथरूमचा दरवाजा आहे तर बाथरूमच्या दरवाजापाशी सुद्धा जी चौकट आहे त्या चौकटीपासून एक लाईन आणि ज्या ज्या फटी आहेत त्या फटीमध्ये रात्री झोपताना मीठ टाकायचं आहे. आता बेसिंग आहे, बेसिंगमध्ये सुद्धा आपल्याला मीठ टाकायचं आहे. जिथं नाला आहे, आपलं पाणी जाते बाथरूमचं, त्या गोल पाण्याची जी आपली गाळणी असते तिथंसुद्धा आपल्याला त्याच्या भोवती गोल भोवती आपल्याला मिठाची अशी गोल लाईन करायची आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकायचं आहे. टॉयलेटमध्ये सुद्धा मीठ टाकायचं आहे. आता येऊ किचनमध्ये. किचनमध्ये सुद्धा आपल्याला किचनच्या त्या गोल आपलं पाणी जायचं आहे का तिथं पाणी आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि जे बेसिंगचं खालचं जे आपला पाईप असतो, खालचा भाग असतो, तर त्या खालच्या भागाच्या जवळसुद्धा आपल्याला चांगलं एवढं मीठ घ्यायचं आणि असं गोल आकारामध्ये खालीसुद्धा मीठ टाकायचं आहे. आता आपल्या घरामध्ये खूप ओलावा आणि नकारात्मक असेल, आपल्या घरामध्ये असं वातावरण चांगलं नसेल, आपल्या घरामध्ये एकमेकाला कोणी चांगलं बोलत नसेल, नेहमी क्लेश होत असेल, काही ना काहीतरी वाद होत असेल, कोणी कोणाला प्रेमाचा शब्द न वापरता असं चिडूनच बोलत असेल, तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक रूममध्ये एका वाटीमध्ये दर मंगळवारी किंवा शनिवारी किंवा गुरुवारी मीठ भरून ठेवा आणि ते मीठ 8 दिवस झाले का नाही की ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा वॉशरूममध्ये ते मीठ टाकून परत दुसऱ्या वाटीमध्ये दर 8 दिवसाला ते तसं मीठ ठेवून पहा. ते मीठ काय करतं माहिती आहे का? नकारात्मक ऊर्जा पूर्ण बाहेर काढतं आणि सकारात्मक ऊर्जा देते. मिठामध्ये कसं असतं की मिठामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरण्याची एक ताकद असते. आता दुसरी गोष्ट, जेव्हा चौकटीवर प्रत्येक दरवाजाच्या याच्यावर आपण मीठ टाकतो तेव्हा मिठामध्ये काय असतं, जे किटाणू आहेत त्या किटाणूमधलं जे पाणी असतं तर ते किटाणूमधलं पाणी मिठाचे कण आहेत त्या कण मिठावरून जेव्हा ते किटाणू येतात तर मिठाचे कण आहेत ना त्या किटाणूमध्ये जातात आणि किटाणूमध्ये जेव्हा मिठाचे कण गेले तेव्हा त्या किटाणूमधलं जेवढं रस म्हणजे जेवढं पाणी आहे तेव्हा तेवढं पाणी ते मीठ शोषून घेतं आणि ते किटाणू आहेत ते एकदम निर्जल होऊन जातात. म्हणून ते किटाणू काय करतात, ताकद संपली की ते एक तर मरून जातात किंवा ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी, ती जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून जातात. म्हणून मीठ काय करतं म्हणजे पाणी शोषण्याचं काम करतं. आता दुसरी गोष्ट, जेव्हा खोलीमध्ये आपण मीठ ठेवतो तेव्हा प्रत्येक खोलीमध्ये असा दमट वास येत असेल, पावसामुळे वातावरण एकदम हे झालेलं आहे तर असा कुमट वास येत असेल, तर प्रत्येक खोलीमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये एका वाटीमध्ये मीठ ठेवल्याने काय होतं, तो ओलावा आहे आणि जो दमट वातावरण तुमच्या घरातलं झालेलं आहे, मीठ ठेवून पहा, पहिल्याच दिवशी तुम्हाला अनुभव येईल, तो चमत्कार होईल, पूर्ण ओलावा नष्ट होऊन जाईल, एक कोरडेपणा येणार तुम्हाला. आणि जो दमट वातावरणामध्ये म्हणजे स्मेल येत असेल, वास येत असेल, दमट वास येत असेल, कुमट वास येत असेल तर तो कुमट वाससुद्धा त्या मिठामुळे पूर्ण नष्ट होऊन जाईल. हे फक्त रात्री झोपतानाच तुम्हाला करायचं आहे आणि हे रात्री झोपताना करून सकाळी झोपेतून उठून हा चमत्कार तुम्हाला बघायचा आहे. तर हा मिठाचा उपयोग कशासाठी आहे, तर हा मिठाचा उपयोग आपल्याला पावसामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आहे. आपल्या घरामध्ये छोटे छोटे किटाणू येतात, ते करून पहा, सोपा उपाय आहे. मीठ खूप महाग नाही, आपण खाण्याच्या किचनमध्ये वस्तू जे पदार्थ जे बनवतो त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मीठ प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. हा फ्रीमध्ये उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करून पाहिल्यानंतर चमत्कार काय होतो तुमच्यासोबत तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमची प्रतिक्रिया प्लीज लिहून पाठवा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.